शहापूर तालुका भाजपतर्फे अंदाड सपाटपाडा येथे वृक्षारोपण, वृक्षदिंडी काढून जागतिक पर्यावरण दिन साजरा. माजी आमदार पांडुरंग बरोरा, भास्कर जाधव, सुभाष हरड यांची उपस्थिती. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने शहापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने महिला व ग्रामस्थांनी डोक्यावर वृक्ष घेऊन विठुनामाचा गजर करीत वृक्षदिंडी काढून वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहापूर तालुक्यातील गोठेघर जिल्हा परिषद गटातील अंदाड सपाटपाडा येथे शहापूर तालुका भाजपातर्फे आयोजित वृक्षारोपण कार्यक्रमात अंदाड येथील महिला, ग्रामस्थ व भाजप कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी माजी आमदार पांडुरंग बरोरा, भाजपचे शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, भाजपचे जिल्हा सरचिटणीस सुभाष हरड, चिटणीस प्रमोद बसवंत, विलास गगे, भाजपच्या महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्ष निशिगंधा बोंबे, नगरसेवक विनोद कदम, भाजपचे गोठेघर विभाग अध्यक्ष विलास साबळे, अडगाव विभाग अध्यक्ष योगेश ठाकरे, आवळे गट विभाग अध्यक्ष दीपक बोंबे, वाफे ग्रामपंचायत उपसरपंच किशोर डिंगोरे, शरद मोगरे आदी उपस्थित होते. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या संत तुकाराम महाराजांच्या अभंगवाणीप्रमाणे पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी भाजपने वृक्षारोपण चळवळ सुरू केली आहे. त्यानुसार शहापूर तालुका भाजपने व विभाग अध्यक्ष विलास साबळे यांच्या वतीने अंदाड सपाटपाडा येथे महिला व ग्रामस्थांना घेऊन झाडे लावा झाडे जगवा, घरोघरी झाड, प्रदूषणावर मात अशा घोषणा देत टाळ मृदुंगाचा गजर करीत वृक्षदिंडी काढून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी संत तुकाराम महाराज व विठू नामाचा जयघोष करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.